नगर न्यूज प्रतिबिंब प्रयास व नम्रता दादिनानी ग्रुपच्या महिलांनी केला चा जागर गुलाबी रंगाच्या साड्या परिधान करून महिला एकवटल्या प्रयास आणि नम्रता दादि नानी ग्रुपच्या महिलांनी एकत्रित येत स्त्री शक्तीचा जागर करून महिला दिन साजरा केला सर्व महिलांनी गुलाबी रंगाच्या साड्या परिधान करून एकवटल्या होत्या यावेळी महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक आणि बौद्धिक खेळांच्या स्पर्धा घेण्यात आल्या या कार्यक्रमासाठी वर्षा सिनारे निलिमा पवार नंदिनी गांधी प्रयास ग्रुपचे अध्यक्ष अलकाताई मुंदडा मेघना मुनोत उषा सोनी जयश्री पुरोहित राखी जाधव साधना भळगट दीपा मालू उषा सोनटक्के रजनी भंडारी शशिकला झरेकर सोनल लड्डा दीपा मालू दीपा राज आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या प्रतिनिधी अजर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नमस्कार मी अलका मुंदडा प्रयास ग्रुप अध्यक्ष नम्रता दादी नानी ग्रुप आणि प्रयास ग्रुप आज आम्ही महिला दिन साजरा केलाय त्यामध्ये सर्व महिलांनी पिंक कलरच्या साड्या घालून आल्या आणि आज जे महिला दिनानिमित्त मी विविध गेम घेतले त्या गेम साठी मला भाऊसाहेब सिनारे यांच्या वतीनं बक्षीस देण्यात आली आणि निलिमा पवार यांनी तंबोल्यासाठी बक्षिस दिली आणि अश्विनी जैन यांनी खूप सुंदर सूत्रसंचालन केलं आणि महिला दिन खूप उत्साहात साजरा झाला आणि सावडी मध्ये मी अजून एक महिला ग्रुप प्रयास ग्रुप आणि दादिनानी ग्रुप यांची दुसरी शाखा सावडी मध्ये आम्रपालीच्या शेजारी कमला हॉलमध्ये सुरू करत आहोत सात तारखेला तिथे आम्ही प्रोग्राम घेणार आहोत महिला दिन धन्यवाद नमस्कार मी अश्विनी जैन मी सूत्रसंचालक आहे आज मला पहिल्यांदाच प्रयास ग्रुप आणि दादि नानी ग्रुपमध्ये इन्व्हाइट केलं मार्च महिना आलं की सगळ्या महिलांना उत्सुकता असते ती महिला दिनाची जागतिक महिला दिन आज ह्या ग्रुपनी सेलिब्रेट केलेला आहे तर खूप छान रीतीने प्रयास ग्रुप आणि नम्रता दादिनानी ग्रुप यांनी खूप छान सेलिब्रेशन केलं आहे मलाही या ग्रुपमध्ये येऊन खूप छान वाटलं मी निलीमा पवार प्रयास ग्रुप आणि नम्रता दादि नानी ग्रुप या ग्रुप तर्फे मी संचालिका या नात्यानं महिला दिनाबद्दल थोडसे सांगू इच्छिते मी स्वतः शिक्षिका निवृत्त शिक्षिका या ग्रुपमध्ये अल्का अलका यांच्या मला प्रोत्साहित होऊन या ठिकाणी सहभाग होण्याची संधी मिळाली महिला म्हटल्यानंतर आपण पाहतो फक्त कुटुंब आणि कुटुंबाच्या कुटुंबा जबाबदारा यामध्येच या ठिकाणी अडकलेली स्त्री परंतु या ग्रुपमध्ये आल्यानंतर मी पाहिलं की महिला एक उद्योजक आहे प्रगतशील त्यानंतर एक संघटक आहे उदाहरणार्थ आलता काही ग्रुपच्या प्रमुख त्यानंतर काही या ठिकाणी महिला उद्योग करणाऱ्या गृहिणी त्यानंतर नोकरी करणाऱ्या सामाजिक कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रामधल्या या ठिकाणी असलेल्या स्त्रिया की ज्यांचा प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढाकार अशा सर्वांना घेऊन एकत्र महिला दिनाच्या निमित्तानं त्यांनी आणलेलं आहे आणि म्हणून महिलांची जी संघटित शक्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते त्याच या मी कौतुकच करते आणि एक महिला म्हणून मी या ग्रुपला ग्रुपमधील सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते नमस्कार माझं नाव वर्षा सिनारे आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी म्हणजे हा कार्यक्रम मला खूप आवडला आज मी फर्स्ट टाइमच येत आले पण पन... मला खूप आवडला हा कार्यक्रम सर्व महिलांना माझ्या माझ्यातर्फे महिला दिनाच्या शुभेच्छा नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा